सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. शनिवार, रविवार आणि उद्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाची शासकीय सुट्टी असल्यानं राज्यासह देशाच्या विविध भागातून भाविक शिर्डीत दाखल झालेत. आज सकाळी साईबाबा मंदिर उघडताच दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्यास पाहायला मिळाल. सकाळपासून हजारो भाविकांनी साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. विशेष म्हणजे सशुल्क व्ही आय पी पासच्या माध्यमातून दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्याही मोठी पाहायला मिळतीये. आज दिवसभरात एक ते दीड लाखाहून अधिक भाविक दर्शन घेतील असा अंदाज साईबाबा संस्थानच्या वतीनं व्यक्त करण्यात आलाय. उद्या प्रजासत्ताक दिनाची सुट्टी असल्यानं भाविकांची गर्दी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थान प्रशासन सतर्क असून दर्शन व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहे. शिर्डीतील हॉटेल, लॉजेस, वाहनतळ तसेच साई संस्थांची निवास व्यवस्था हाऊसफुल झाली असून साई दर्शनासाठी जवळपास तीन तासांचा कालावधी लागतोय. एकंदरीत साईबाबांच्या शिर्डीला धार्मिक पर्यटनचा आधार असल्यानं दोन दिवसांच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटन आणि देवदर्शन असा अनोखा मेळ भाविक घालताय आणि यामुळेच महाराष्ट्राच्या मध्यवर्ती असलेलं शिर्डीला अधिक पसंती असल्यास स्पष्ट होतंय. मनीष दवंगे पाटील, S P चोवीस तास, शिर्डी.
Om Sai Ram. Om Sai Ram. Om Sai Ram. Om Sai Ram. मेरा आपकी रहमत से हर गम पिघल रहा है.